नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण हा व्हिडिओ का काढत आहे? हा व्हिडिओ काढण्यामागचं एकच कारण आहे, बरेच आपले शेळी पालक जे आहेत त्यांना शेळी खरेदी करताना शेळी कोणती खरेदी करावी हा त्यांना विचार पडतो. जर शेळी पालकांना नवीनच शेळीपालन करायचं असेल आणि जर आपल्याला रिस्क जर नको असेल तर कोणती शेळी खरेदी करावी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगतो. प्रत्येकाचा विचार हा वेगवेगळा असतो, पण आपल्या आर्थिक भांडवलानुसार जर आपल्याला रिस्क नको असं जर वाटत असेल तर आपण वेलेली शेळी खरेदी करावी. आता ह्याच्या मागचं कारण तरी काय? वेलेली शेळी खरेदी केल्याच्या नंतर तिची डिलिव्हरी सुखरूप झालेली असते, पिली मागं आपल्याला दिसतात. आणि आपण जर एखादी गाभण शेळी जर खरेदी केली तर तिची आपल्याला अडचण येते आणि काय अडचण असते ते तुम्हाला मी दाखवतो. ही शेळी गाभण काळात खरेदी केलेली आहे शेळी पालकांनी आणि ही रात्री यांच्याकडे विली. तर अडचणी काय असतात ते तुम्हाला दाखवतो. ही येल्याच्या नंतर हिला तीन पिली झाली, तीन पिली झाली, त्याच्यात एक मरण पावलेलं पिलू आलं आणि दोन जी पिली आली ही पण ती अशी अवस्था त्यांची असते. त्याच्यामुळे आपलं असं नुकसान होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर शेळी आपण वेलेली घेतली तर हे चांगलं होईल, आपलं आर्थिक नुकसान टळेल. ह्या पिल्याला सांभाळणं म्हणजे जोखमीचंच काम आहे. एक मरण पावलेलं आलं आणि दोन सध्या जिवंत आहेत, पण परिस्थिती त्यांची नाजूक आहे. तीन पिली दिली शेळीनं. धन्यवाद.